तर मित्रांनो, ही नवीन ऍक्टिव्हिटी बघा. या ठिकाणी सगळे बॉल आहे, सरकोंडीतून वरून खाली यायचं, या बॉलमध्ये जायचं. तर माऊली गेला बघा, माऊलीने उडी मारली होती या बॉलमध्ये.
आता टाकली माझी.
ही माऊलीच्या मम्मीने ही पर्स आणली, पण ती सारखी मलाच सांभाळावं लागते. तर हे तिघही पळाले बघा वर सरकोंडीवरून या बॉलमध्ये सरकत येणार आहे. हे बघा, पहिल्यांदा माऊली या ब्ल्यू कलरच्या या सरकोंडीतून खाली येतोय बघा. आता माऊलीची मम्मीच आली पहिले. ही पा वरून येते खाली. ये खाली ये, माऊलीला बसव माऊलीला. हे बघा माऊली या सरकोंडीवरून खाली येऊ राहिला. हे बघा आला आला खाली ये. तर हे बघा <laughs> मोनी पण आली बघा, ती किती घाबरली. काय मजा येते का ग? हा ना माऊली इकडे या बा, माऊली तिकडे. माऊली बॉल फेक, चला मध्ये या. तर हे बघा हे सगळे बॉल मध्ये झोपले बघा, दिसत पण नाही, ती तर गायब झाली. <laughs> तर मित्रांनो ही पण ऍक्टिव्हिटी खूप भारी आहे बरं का, की वरून घसरत यायचं या बॉल मध्ये. या हात हात दे. चला आता मोनी जाणार आहे त्या लाल सरकोंडीवरून खाली येणार आहे.
मी चालले वरती.
हा चल तू पण ये, वरून ये दोघी पण चल. तर आता हे तिघही गेले लाल सरकोंडीवरून खाली येणार आहे. तर बघू माऊली घाबरतोय. हे बघा माऊली तर इकडेच बसलाय. हे बघा या खाली. तर चला माऊली कुठे गेला? माऊली माऊली तो तिकडे पा. दर आता मी येतो, दर ये, आता मी जातो वर.
घामच निघाला माझा. मामा गेले तिकडं बघा, मामा गेले तिकडं. आता ते आता तिथून खाली येणार आहेत. आणि मामी इथं थकून बसल्या. मामी लय थकल्या, दम लागलाय मला. या मामा आले, मामा आले, मामा आले, गेले गेले गेले, मामा गेले. आ, पडले. ओ बापरे. मामा एकदम लहान लेकरासारखे करायले बघा.
तर मित्रांनो खूप मजा आली आणि तुम्ही पण कधी तुम्हाला वाटलं तर वंडर झोनला नक्की या.
One two
to three. माऊली भाऊ गायब झाले कुठं? हे बघा एवढे बॉल आहे का, या बॉल मध्ये जर झोपलं ना लक्षात पण येत नाही लवकर माणूस.
मी तुम्हाला घुसवून टाक. मामी गायब झाल्या, मामी गायब झाल्या.
हा गायब झाली एकदम गायब. माऊली तुझी मम्मी गायब झाली, गायब झाली गायब.
मामा मी उडी मारते हा.
हा हा ये
मी उडी मारते हा.
हा चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.